नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलचे सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
कळंभा येथील भूमिपूजन प्रसंगी आमदार चरणसिंग ठाकूर यांनी कळंभा गावात विविध विकासाची कामे करण्यात येणार असल्याचे आश्वासन दिले. या विषयावर माजी सरपंच डोमादेव ढोपरे यांची बघूया प्रतिक्रिया.
तेव्हा चरणजी ठाकूर आमच्याकडे आले होते आणि त्यांना विनंती केली होती की एकदा आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुमचे जे काम आहे जे पेंडिंग या गावचे ते कामं मार्गी लावू. आणि आम्ही त्यांना मदत केली. योगायोग असा की आता इलेक्शनला 7-8 महिने झाले आहे, त्यांनी पहिला निधी आम्हाला रोडचा, जसे आमच्या घरापुढे हे गड्डे होते तर पहिला निधी आम्हाला इथं दिला आणि आज 10 लक्ष रुपये देऊन आमच्या घरापुढे रोडचं भूमिपूजन झालं. त्याचप्रमाणे अनेक कामाबद्दल आम्ही मागणी केली. शेतपांध्या त्यांनी कबूल केल्या की जितक्या बी शेतपांध्या असेल त्या आम्ही पूर्ण करणार. त्याच्यानंतर आमचं कबीर कुटीचं काम एक मंदिराचं काम होतं, खूप दिवसापासून प्रलंबित होतं. त्यांनी ते कबूल केलं की मी 2 कोटी रुपये तुमच्या कबीर कुटीसाठी देतो आणि आर्किटेक्टला घेऊन येतो आणि त्याचं आपण एस्टिमेट काढू. त्याप्रमाणे गावातील सांडपाण्याच्या नाल्या आहे, रोड आहे, त्याहीबद्दल त्यांनी सांगितलं की जे जे आहे ते मी करणार. त्याच्यानंतर शेतीच्या विषयावर ते बोलले. शेतीच्या विषयावर हे बोलले की कापसाचे भाव ज्यावेळेस सरकारने 8,500 रुपये केले आहे व त्याच्यानंतर जसं कन्हानचं पाणी ज्याप्रमाणे या यनवा सर्कल या भागात आम्ही आणणार आहोत सावनेरवरून, अशी एक योजना बनवली आहे. त्याच्यानंतर अनेक अशा योजना त्यांनी सांगितल्या की ज्याप्रमाणे आपल्या इथं वीज नव्हती, वीज नसल्यामुळे कारखाने नाही आले. आता कारखाने याचा मुद्दा म्हणजे पहिले वीज तयार करायची, त्याच्यानंतर रेल्वे सुद्धा गावापर्यंत आणायची या यनव्यापर्यंत, आणि त्यानंतर इथं कारखान्याची उभारणी होईल असं त्यांनी आज वक्तव्य केलं. आणि यासाठी आम्ही कटिबद्ध आहो की हे आम्ही करणार आणि तेव्हाच गावाचा विकास होईल. आम्ही येनव्याचा दवाखाना केला, एक मोठा दवाखाना येनव्याला झाला आणि या प्रसंगी त्यांनी हे आश्वासन दिले की राहिलेले कामं आणखी आम्ही करणार.